पोलीस कर्मचारी, अरे पोलीस कर्मचारी, पोलीस कर्मचारी निलंबित. आरोपी माऊली सोटला, अरे माऊली सोटला.
की ते आमच्याकडे आले नाहीत. आम्ही 28 तारखेला जबाब घेण्यासाठी सुरुवातीला गेलो. गेल्या गेल्या आम्ही त्यांना सांगितलं पण की ठीक आहे, या म्हणून.
त्या साईडला जाऊ नका.
ते पोलीस स्टेशनला.
माऊली सोटला दवाखान्यात गेल्याच्या नंतर तुम्हाला 3:30 वाजता MLC आली. 3:30ला तुम्हाला दाखवलं MLC, बरोबर. MLCच्या आधारे गुन्हा नोंदवू शकत नाही का?
बीच में मत आओ बोलना ना उसको. प्रेस येऊ देऊ नका मध्ये.
माऊलीला सोड, माऊलीला न्याय, माऊलीला न्याय, न्याय द्या, न्याय द्या, माऊलीला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
आपण आज पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर माऊली सोटच्या प्रकरणात निदर्शने केलेली आहेत. काय आपली मागणी आहे?
आमच्या मागण्या ह्या होत्या की दिनांक 28/10/2024 रोजी माऊली सोटची गावातीलच प्रेम प्रकरणातून निग्रहण हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणामध्ये या जे कोणी कोणी या प्रकरणामध्ये सहभागी असतील किंवा जे गुन्हेगार किंवा आरोपी होते त्यांना पोलिसांनी अटक करण्यासाठी एक महिना 24 दिवस लावला होता, वेळ लावला होता आणि त्याच्यामध्ये जे काही आणखी कोणी सहआरोपी होते ते बाकी होते. याच्या संदर्भामध्ये आज आम्ही पोलीस प्रशासनाला ह्या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या, त्यांनी ती मान्य केल्या आणि त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये जे कोणी सहआरोपी असतील त्यांना आम्ही अटक करू आणि जे काही याच्यामध्ये आयो होते द्रोणाचार्य म्हणून त्यांची या ठिकाणी त्यांनी तडकाफडकी त्या आयो होती या त्यांच्या पदावरून त्यांना हटवलेलं आहे आणि त्यांची त्या ठिकाणी बदली करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी नवीन आयो नेमलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या जी काही मागण्या आहेत काही अंशी पोलिसांनी त्याच्यामध्ये मान्य केले आहेत. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्यासाठी SP ऑफिसासमोर निदर्शनं करण्यासाठीच आलो आहोत आणि या ठिकाणी निदर्शनं करत आहोत. परंतु आम्ही या चर्चेतून पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं आणि जे कोण आयो होते, जे तपास अधिकारी ज्यांनी काही ह्याच्यामध्ये अक्षम्य चुका केल्या होत्या तर त्यांना त्यांनी ताबडतोब त्या पदावरून त्यांनी हटवलेलं आहे, त्यांना निलंबित करण्याची त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेले आहे. त्यामुळं.